हॅलो जाऊबाई.
हां बोल छोटी.
हो जाऊबाई, अहो तुम्हाला काय सांगू, मी आज लय खुश आहे.
हो का? अगं पण काय झालं सांगशील तर का?
अहो आपल्या शीतलसाठी ना एक लय चांगल्या घरातलं स्थळ आलंय.
हो का?
हा, अहो ते माझ्या लांबच्या नात्यामधला भाऊ लागतो ना, त्याचा मुलगा आहे. त्यांना 20 एकर बागायत जमीन आहे. झालं तर त्यांचं किराणा मालाचं दुकान आहे. श्रीमंत आहेत बरं का ती लोक. मुलगा पण दिसायला देखणा आहे. त्याच्यामुळं मला तर वाटतंय की पोरीचं लग्न करून टाकावं तिथंच.
अगं पण छोटी, तिचं शिक्षण बंद करून लगेच तिचं लग्न लावायचं हे काय योग्य वाटतं का तुला? अगं तुला तर माहिती आहे ना ती अभ्यासामध्ये किती हुशार आहे.
हो हां, हो मान्य आहे ती अभ्यासामध्ये हुशार आहे. तिने 12वीची परीक्षा दिली, पण ते मुलाच्या घरचे तयार आहेत ना पुढं तिला शिकवायला.
खरंच ती लोक शिक्षण पूर्ण करू देतील तिला?
हां, ते शाळा शिकवतो म्हणतात तिला, म्हणून तर हो म्हणलंय ना. आता येत्या 15 दिवसामध्ये ते लग्न करायचंय.
काय 15 दिवसात? अगं हे जरा जास्तीच लवकर होणार नाही का? एवढी का घाई करतेस?
हां, त्यांना जरा घाईच आहे ना.
अगं पण 15 दिवस म्हणल्यावर तू त्या मुलाची चौकशी कशी करणार?
अहो जाऊबाई, चौकशी काय करायची आहे? माझ्या लांबच्या भावाचा मुलगा आहे ना, मग खानदान तर चांगली आहे, मग अजून काय चौकशी करायची आहे?
अगं पण त्या मुलाला कशाचं व्यसन वगैरे आहे का हे तर बघायची होती चौकशी करून.
काय म्हणला तुम्ही, व्यसन? <laughs> अहो जाऊबाई, अहो जो माझा भाऊ आहे ना, तो साधा सुपारीचा एक तुकडा सुद्धा खात नाही, तर त्याचा मुलगा कसा व्यसनीबाज असेल?
अगं मान्य आहे मुलाचे वडील व्यसनीबाज नाही आहेत, पण कसं आहे माहिती आहे का, बाहेरची संगत वगैरे लागून काय मुलगा काय गुटखा खात असेल, काय दारू पित असेल, सिगारेट ओढत असेल, असं काहीतरी व्यसन वगैरे असेल ना त्याला, त्याची चौकशी करावी लागेल आपल्याला.
छे छे, त्यांच्या घरामध्ये असं दारू पिणं, हे सिगारेट, गुटखा वगैरे हे असलं काही जमत नाही त्यांच्या घरी. हां हां, चांगला आहे मुलगा.
ठीक आहे मग आता तू एवढं बोलतेस तर मग असेल चांगला मुलगा.
अहो जाऊबाई, अहो ती मुलाची आई आहे ना, तिने तर येताना एवढे दागिने घातले होते ना, बापरे किती भरपूर दागिने घातले होते तिने. मग तुम्ही विचार करा, ती स्वतः एवढे दागिने घालते तर ती सुनाला किती चांगलं ठेवल. मुलगा दिसायला देखणा आहे, घरातली परिस्थिती एकदम श्रीमंत आहे, अजून काय चौकशी करायची ग?
ठीक आहे तर मग एवढा तुला विश्वास आहे तर बरं झालं बाई, शीतलचं चांगलं झालं मग.
अहो माझ्या शीतलला तर नशीबच काढलं म्हणते मी. हो एवढ्या चांगल्या घरात जाईल आता ती, पुन्हा कुठं असं चांगलं स्थळ भेटणार आहे. हां, म्हणून तर मी विचार केला की एवढं चांगलं स्थळ आहे, हातातून नाही गेलं पाहिजे, म्हणून मी हा म्हणलं. हां, 15 दिवसांनी त्यांचं लग्न आहे, तुम्हाला यावं लागेल.
बरं ठीक आहे, माझं इथलं गावाकडचं काम झालेलंच आहे, मी येईन लगेच.
हां चला ठेवते.
The number you are trying to call is currently not reachable.
शिवाय शीतलचा फोन का लागत नाही? अजून एकदा बघते.
The number you are trying to call is currently not reachable. Please try again later.
त्या पोरीचा फोन का लागत नाही? गेले 8 दिवस झालं फोनवर बोलणं नाही झालं तिच्याशी. आता असं करते, स्वतः एकदा जाऊन भेटून येते तिला. शीतल, अरे आई, कशी आहेस बाळा? मी बरी आहे. बरं तू आतमध्ये ये ना, ये. आई तू बस, मी तुझ्यासाठी चहा पाणी घेऊन येते. अगं बाळा, चहा पाण्याची काय गरज नाही, तू बस इथं माझ्याजवळ. बाळा, तुझं घर तर लय मोठं आहे हा, तू खुश आहेस ना इथं? अगं आणि हे बघ, हे इथं तुझ्यासाठी, जावाई बापूसाठी आणि तुझ्या सासू सासऱ्यांसाठी कपडे घेऊन आले मी. बघ तुला आवडतात का? आई, एवढं सगळं आणायची काय गरज होती ग? अगोदरच तुमच्यावरती एवढं खर्च झालंय माझ्या लग्नामुळं, आणि अजून एवढे कपडे वगैरे आणायची काय गरज होती तुला?
अगं बाळा, एवढं तर लेकीसाठी करावंच लागतं, हे तर आमचं कर्तव्यच आहे. बरं तू ते जाऊ दे, वहिनी कुठे गेल्यात? वहिनी दिसत नाहीत घरामध्ये.
सासूबाई इथं शेजाऱ्यांच्या घरी गेलेत, येतच असतील आता. आई, तुला एक महत्त्वाचं बोलायचं होतं ग. का, काय झालं? आई, तू तर बोलली होतीस ना की यांच्या घराला एका सुपारीच्या खांडकाची सुद्धा त्यांना व्यसन नाही आहे, पण ज्याच्याशी तू माझं लग्न लावून दिलं तो तर एक नंबरचा बेवडा आहे. रोज दारू पिऊन येतात आणि मारहाण पण करतात मला. काय सांगते शीतल, जावई बापू दारू पितात, तुला मारहाण पण करतात?
अगं पण असं वाटलं तर नव्हतं लग्नाच्या अगोदर. आणि तुझे सासरे तर सुपारी सुद्धा खात नाहीत, मग त्यांचा मुलगा असा कसा निघाला? अगं आई, एवढंच नाही तर कधी जर यांच्याकडे जुगार खेळण्यासाठी पैसे नसतील ना, तर माझे सासू सासरे त्यांना पैसे देतात जुगार खेळण्यासाठी. म्हणतात आपल्याकडे एवढा पैसा आहे तर जाऊ दे, खेळू दे थोडासा जुगार, असं म्हणून त्यांना सपोर्ट करतात. काय जुगार पण खेळतो? हां, म्हणून आई मला इथं राहायचं नाही, मला घेऊन चल तुझ्यासोबत ग. आणि इतकंच नाही आई, मी एका गरीब घराची मुलगी आहे म्हणून मला एकदम जनावरासारखी वागणूक देतात ही लोक, एकदम गलिच्छ, जसं काय मी माणूसच नाही आणि मला किंमतच नाही. खूप मानसिक छळ करतात माझा. आई मला प्लीज इथं ठेवू नको, मला घेऊन चल तुझ्यासोबत प्लीज I, माझी मदत कर आई प्लीज. अगं बाळा, पण आता रडून काय फायदा आहे ग? अगं एकदा अक्षता पडल्या म्हणजे संपलं. असं म्हणू नको ना आई, तुमच्याशिवाय माझी मदत कोण करल? अगं बाकी सगळी दुनिया तर परकी आहे, पण तुमच्याशी तर माझं रक्ताचं नातं आहे ना, मग तुम्ही माझी मदत नाही करू शकत का? अगं बाळा, मुलीचे आई वडील एवढे लाचार असतात की मुलींना मदत करू शकत नाहीत ग. शेवटी या समाजात राहायचं असतं ना, समाजाचे काही कानून कायदे असतात, ते मानावेच लागतात ना. अगं सासरी कितीही त्रास झाला तर सहन करून तिथंच राहावं लागतं ग. शेवटी सहन करणं हेच बाईचं नशीब असतं. अगं पण का सहन करायचं? मी काय माणूस नाहीये का? अगं रस्त्यावरचं कुत्रं सुद्धा स्वतःचं पोट भरू शकतं. मी पण चांगली नोकरी करेन, मी तुमच्या रोज नाही बनणार. बाळा, आता तुला काय सल्ला देऊ मी? अगं एकदा लग्न झालं ना तर पुन्हा आई वडिलांच्या घरी येऊन राहिलं तर मुलींना समाजात चांगलं स्थान देत नाहीत. आणि काय तर मुलीमध्येच काहीतरी कमी असेल म्हणून तर नवऱ्याने टाकून दिले असं म्हणतात. आणि शिवाय तुझी एक लहान बहीण आहे, ही सुद्धा विसरू नकोस तू. अगं तू जर असं नवऱ्याला सोडून जर माहेरात येऊन राहिलीस तर उद्या तुझ्या बहिणीसोबत कोण लग्न करल? आणि बापाला पण समाजामध्ये खाली मान घालून फिरावं लागेल. त्यामुळं बाळा तुला कसं पण करून ॲडजस्ट करून राहावं लागेल. तू जे बोलतीस ते बरोबर आहे. आता हेच माझं नशीब आहे.
अरे वहिनी आल्या वाटतं. नमस्ते वहिनी, बरे आहेत ना? वहिनी, हे तुमच्यासाठी कपडे आणले होते, साड्या, जावाई बापूंसाठी कपडे आणले होते बघा. आता हे असलं आणायची काय गरज होती? तुम्हाला माहित नाही का हे असले कपडे आम्ही घालत नाही? अहो आमचे कपडे आम्ही भारी भारी दुकानातून घेतो, हे असले हलके साधे सुधे कपडे आम्ही घालत नसतो. उगाच घरात अडचण. ए सुनबाई, एखाद्या गरीबाला देऊन टाक हे कपडे. हे आपण असलं वापरत नाही ना काय नाही, उगा घरात कशाला ठेवायचं. मुळात तुम्ही काय आणतच जाऊ नका आम्हाला, कारण तुम्ही जे आणणार ते आम्ही घालत नसतो. मग ते आणूनच काय फायदा आहे? मी तर पहिलंच यांना सांगितलं होतं की असं एवढ्या गरीब घरातली पोरगी करूच नका. पण यांचं आपलं हे असतं की एखाद्या गरीब घरातली पोरगी केली तर समाजामध्ये आपली इज्जत वाढेल, सगळे लोक आपल्याला मानपान देतील. या अशा हट्टामुळं हे माझ्या पोराला हे तुमची पोरगी केली, नाहीतर मी काय तुमच्या पोरीला सून केली असती. धड त्याला वाण नको, धड त्याला गुण नको, काय बघून केली असेल ही असली सून काय माहीत. समजा माझ्या पोराला कधी तुमची गरज पडली तर तुम्ही काय द्याल माझ्या पोराला? काय अपेक्षा ठेवावी तुमच्याकडून? अहो माझा पोरगा असा राजकुमारासारखा राजबिंडा, एकदम श्रीमंत, देखना तरुण, त्याच्या पदरात पडली ही असली दळभद्रीची पोरगी. खरंच लय फुटकं नशीब आहे माझ्या पोराचं. आणि कधी पण लेकीच्या घरी यायचं असेल ना तर सगळ्यांना सांगायचं असते आधी. हे असं कधी पण उठलं ना अचानक आलं, हे काय बरं दिसतंय का तुम्हाला? बरं चला मी निघते. असं म्हणता का? बरं निघा. छोटी, अगं तुला रडायला काय झालं? अहो जाऊ बाई, तुम्ही म्हणत होता तेच खरं आहे बघा. मी लय घाई केली लग्नाची पोरीच्या. पण नेमकं काय म्हणायचं आहे तुला? स्पष्ट शब्दात बोल बरं. अहो मी आज शीतलच्या घरी गेली होती आणि तिथं माझ्या शीतलला, प्लीज आई माझी मदत कर आई, प्लीज, नाहीतर मी काय तुमच्या पोरीला सून केली असती.
छोटी, मी तुला अगोदरच सांगितलं होतं ना की मुलाची पहिलं चौकशी कर म्हणून. अगं लग्न हे जन्मोजन्मीचं नातं असतं, ते असं सहज 15 दिवसामध्ये करणं किंवा एवढ्या घाईघाईमध्ये करणं किंवा फक्त मुलाची श्रीमंती, त्याची नोकरी, त्याची इस्टेट हे बघून करणं हे खूप चुकीचं आहे. अगं मुलाचं देखणपण, श्रीमंती, नोकरी हे बघायचं नसतं, तर त्या मुलाचा स्वभाव कसा आहे, त्याचे गुण काय काय आहेत, त्याच्यात वाईट गुण काय आहेत की नाही हे पण बघायचं असतं ना.
हा जाऊ बाई, तुम्ही खरंच बोलत होता पण मी तुमचं ऐकलं नाही हो.
मग छोटी, तुला काय वाटतं नेमकं, शीतलला मदत करायला पाहिजे ना आपण?
अहो पण आता शीतलचं लग्न झालंय आणि मी तिला माहेरात कशी आणून ठेवू? समाजातले लोक काय म्हणतील आम्हाला?
अगं छोटी, प्रत्येक वेळेला समाजाचाच विचार करून जमत नसतं. अगं थोडं तुझ्या स्वतःबद्दल सुद्धा विचार कर. अगं तुझं लेकरू तिथे संकटामध्ये आहे आणि तू त्याची मदत नाही करणार समाजाचा विचार करून. अगं देव ना करो, उद्या जर शीतलने काय स्वतःच्या जीवाचं कमी जास्ती करून घेतलं तर?
नाही नाही, अहो असं नका बोलू जाऊ बाई.
समाजाचं काय बिघडणार आहे का? अगं तुझं पोट जळणार आहे. अगं जिथं रक्ताचं नातं असताना सुद्धा आई वडील फक्त समाजाचा विचार करतात, आपल्या मुलीचा विचार करत नाहीत, तर तिथं त्या मुलीने काय करायचं? काय पर्याय राहतो तिच्याकडे? आणि माझ्या मते तू जर शीतलला मदत केलीस ना तर तू तिचा जीव वाचवू शकशील. तू विचार कर की तुला तुझ्या लेकराचा जीव वाचवायचा आहे का समाजाचा विचार करायचा आहे?
नाही जाऊ बाई, मी असं माझ्या शीतलला संकटात टाकून बसणार नाही. मी नक्की चौकशी करेन तिची आणि काही ना काहीतरी पर्याय काढेन.
अगं मी हे म्हणत नाही की प्रत्येक मुलीला तिचं नांदणं तोडून माहेरी आणून ठेवणं हे बरोबर आहे. अगं पण जर एखाद्या वेळेस मुलीने अशी मदत मागितली, जर तिचं सासरी मानसिक आणि शारीरिक छळ होत असेल तर आईवडिलांचं कर्तव्य असतं की तिच्या सासरी जाऊन तिची चौकशी करावी. खरंच तिला मदतीची गरज आहे का आपल्या? असेल मदतीची गरज तर मदत नक्की करावी.
तिला नक्की मी मदत करेन. माझ्यासाठी माझं लेकरू महत्त्वाचं आहे समाजापेक्षा.